आला सण हा वर्षाचा, रक्षाबंधनाचा, बहीण भावाच्या पवित्र नात्याचा. चला तर मग अशा गोड प्रसंगी गोड गोड केशर मावा पेढा कसा बनवायचा ते बघूयात. मावा पेढा बनवण्यासाठी पॅनमध्ये दोन चमचे तूप घालायचं. तूप गरम झालं की अडीचशे मिली दूध घालून मिक्स करून घ्यायचं. अगदी थोडंसं दूध गरम झालं की केशर घालायचं. केशर घालून मिक्स करून घ्यायचं. केशरमुळे पेढ्याला पाहिजे तसा रंग येणार नाही, म्हणून अगदी थोडासा केशरी फूड कलर घालून दुधाबरोबर मिक्स करून घ्यायचा. गॅस हा मंद आचेवर करून दोनशे ग्रॅम मिल्क पावडर घालायची. मिल्क पावडर दुधाबरोबर छान मिक्स करून घ्यायची. दाटसर असा गोळा तयार झाला की एका भांड्यामध्ये थंड होण्यासाठी काढून घ्यायचा. थंड झाला की अर्धी वाटी पिठी साखर घालायची. पिठी साखर घालून मिक्स करून घ्यायचं आणि मिश्रणाचे तुम्हाला पाहिजे त्या छोट्या किंवा मोठ्या आकाराचे पेढे तयार करून घ्यायचे. गार्निशिंगसाठी बादाम किंवा पिस्ता लावून मस्त असे रक्षाबंधन स्पेशल केशरी मावा पेढे तयार. रेसिपी आवडली असेल तर लाईक, फॉलो, शेअर करा.